नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी, धरणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. राज्यात आता उद्या एक मार्च आणि दोन मार्चच्या दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र सगळीकडे ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात येतं. पण राज्यात एक आणि दोन तारखेला नेमका पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो. नेमका पाऊस कुठं पडणार आहे ते एक तुम्हाला सांगत असताना धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस एक असणार आहे, त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर पारोळा, यावल, तसेच तो पाऊस जळगावकडे असणार आहे, कन्नडकडे असणार आहे, कन्नडकडे असणार आहे, बुलढाणा जिल्हा, तसेच अकोट, अकोला त्या भागापर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस म्हणजे एक आणि दोन तारखेला ढगाळ वातावरण राहणार आहे. काहीतरी तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस येणार आहे, सर्वदूर पडणार नाही, नुकसानीचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर कोकणमध्ये देखील एक आणि दोन तीन तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काही पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील एक आणि दोन मार्च दरम्यान खूप आभाळ येणार आहे. एक दोन चार पाच ठिकाणी थोडं थेंब येतील, काही ठिकाणी थोडं पाऊस पडेल, खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, सर्वदूर पडणार नाही, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांना हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा बुलढाणा अकोट, अमरावती अमरावती या भागापर्यंत थोडा पाऊस असणार आहे, म्हणजे एवढं काय खूप जास्त सर्व सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.